नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण आज या मेंढ्या कशा प्रकारे शेतामध्ये चरत आहेत हे बघा. या मेंढ्याचं असं वैशिष्ट्य आहे, या जर शेतामध्ये गेल्या तर शेतामध्ये लहानात लहान गवत नष्ट करण्याची ताकद या मेंढ्यात आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे या मेंढ्याचा कळप या शेतामध्ये चरत आहे. बघा मित्रांनो, या ज्या मेंढ्या आहेत कशा प्रकारे चरत आहात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. मोठा कळप मेंढ्याचा या ठिकाणी चरताना. बाबा लागायची माग.